कोल्हापूर महापालिका निवडणुकांची तयारी आता वेगाने सुरू झाली आहे. प्रभागनिहाय मतदार याद्यांचे प्रारूप आज जाहीर करण्यात आलंय. नव्या प्रभाग रचनेत आपला समावेश कुठे झाला आहे याबाबत नागरिकात उत्सुकता वाढली होती. ही उत्सुकता अखेर संपली असून हरकती आणि दुरुस्त्यांची अधिकृत प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. कोल्हापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या तयारीला आता गती मिळाली आहे. महापालिकेने आज गुरुवारी प्रभागनिहाय मतदार याद्यांचे प्रारूप जाहीर केले. नव्या प्रभाग रचनेमुळे कोणत्या मतदाराचा समावेश कुठल्या प्रभागात झालाय याबाबत नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता होती. ही उत्सुकता आज अखेर संपुष्टात आली आहे. महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रभाग क्रमांक 1 ते 20 पर्यंतच्या मतदार याद्या विना फोटो सॉफ्ट कॉपी स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदारांचे फोटो असलेल्या हार्ड कॉपी नागरिकांच्या मागणीनुसार उपलब्ध होणार असून त्यासाठी दरही निश्चित करण्यात आले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार फोटो असलेल्या PDF याद्या कोणालाही देणे शक्य नाही असे महापालिकेने स्पष्ट केलं आहे. मतदार यादीच्या प्रारूपावर हरकती आणि दुरुस्तीसाठीची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. नागरिकांना 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर या कालावधीत आपापल्या हरकती दाखल करता येणार आहेत. या कालावधीत आलेल्या तक्रारींची तपासणी करून आवश्यक दुरुस्त्या करण्यात येणार असून अंतिम प्रभागनिहाय मतदार सूची 5 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपस्थित होते. याशिवाय दुबार नावे असलेल्या मतदारांची प्राथमिक यादीही महापालिकेने जाहीर केली आहे. या नावांची पुढील काही दिवसात काटेकोर पडताळणी करण्यात येणार आहे. तपासणी पूर्ण झाल्यानंतर अंतिम मतदारसंख्या आणि प्रभागनिहाय मतदारसंघ सूची निश्चित केली जाईल, अशी ही माहिती आयुक्त मंजुलक्ष्मी यांनी दिली. प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आता मतदार यादीची प्रक्रिया सुरू झाल्याने शहरात महापालिका निवडणुकांची हवा अधिक तापू लागली आहे. राजकीय हालचालींना वेग आला असून लवकरच उमेदवारांच्या चर्चांनाही उधाण येणार आहे.